हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी बसून व्हिडिओ बनवते, कारण की म्हटलं रोज रोज डेली ब्लॉग वगैरे शेअर करण्यापेक्षा काहीतरी वेगळं पण तुमच्यासोबत शेअर करावं, म्हणून मग मी म्हटलं माझ्या लाईफमध्ये जे काही घडून गेलेलं आहे किंवा जे काही मला अनुभव आलेला आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा. म्हणून म्हटलं आज चला आपलं pregnancy struggle story तुमच्यासोबत शेअर करावी. तर माझी pregnancy ची जर्नी म्हणजे pregnancy राहण्यापर्यंतची जर्नी ना त्याची पाच वर्ष गेलेली आहेत. म्हणजे लग्नानंतर पाच वर्षांनी मला pregnancy राहिली, म्हणजे साडेचार वर्षांनी राहिली, बहुतेक सव्वा चार वर्षांनी राहिली आणि मग पाच वर्ष कंप्लीट झाल्यावर नंतर मला बेबी झाला होता. तर मग माझे त्यातच पाच वर्ष गेलेले आहेत आणि मग त्यानंतर मी यूट्यूब सुरू केलं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत आज ते शेअर करावेत की कसे माझे चार miscarriage झाले, त्यानंतर मग मला सक्सेसफुल सक्सेसफुली pregnancy राहिली आणि ते कसं झालं काय झालं तर ते तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर स्टार्टिंगपासूनच सुरुवात करते की माझं लग्न दोन हजार सतराला झालं होतं जूनमध्ये. आणि लग्नानंतर आम्ही ठरवलंच होतं की आम्हाला, म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा माझ्या मोठ्या जाऊबाई प्रेग्नेंट होत्या, म्हणजे प्रेग्नेंट राहिल्या. माझं लग्न झालं आणि लगेच त्या प्रेग्नेंट राहिल्या आणि त्यांनासुद्धा सात वर्षांनंतर राहिलं होतं. मग आम्ही ठरवलं होतं की एकदा त्यांचं बेबी होऊन जाऊ देत मगच आपण प्लॅन करूया, म्हणून आम्ही अगोदर काहीच प्लॅनिंग केली नव्हती pregnancy बद्दल. मग त्यांचा बेबी झाला डिसेंबरमध्ये. मग त्यांचा बे बेबी झाल्यानंतर मग आम्ही ठरवलं की आता आपण चान्स घेऊयात. पण माझ्या एक्झाम्स होत्या म्हणून मग तोपर्यंत अजून दोन तीन महिने आम्ही थांबलो आणि मग एक्झाम्स देऊन आल्यानंतर मग मी मार्चमध्ये मी इकडे आले आणि त्यानंतर आम्ही फर्स्ट बेबी म्हणजे फर्स्ट pregnancy प्लॅनिंग केली. आणि लगेच म्हणजे प्लॅनिंग जेव्हा आम्ही ठेवलं तेव्हा लगेच आम्हाला राहून पण गेलं होतं. आणि पण माझं नशीब असं आहे ना की मला सहजासहजी काही भेटत नाही, मला खूप स्ट्रगलच करावा लागतो प्रत्येक गोष्टीला, तेव्हाच भेटतं. तर तसंच मला pregnancy बद्दल पण झालं आणि खूप छान व्यवस्थित सगळं होतं, मस्त pregnancy राहिली. आणि मला थोडासा थोडाफार त्रास व्हायचाच उलट्यांचा वगैरे, जेवण वगैरे जात नव्हतं. आणि मग मार्चमध्ये मला राहिली आणि समजा मला एप्रिलमध्ये समजलं एक महिना झाल्यानंतर, आणि मग नंतर एक महिना कंप्लीट झाल्यानंतर चेक केल्यावर समजलं मला pregnancy आहे. मग त्यानंतर मग एप्रिलचा महिना गेला तसाच. मग मेमध्ये माझ्या बहिणीचं लग्न होतं, म्हणजे मामाची मुलगी जी आहे श्रीगोंद्याला दिलेली, तर तिचं माझ्यानंतर लग्न झालेलं आहे. तर तिचं मेमध्ये लग्न होतं आणि माझ्या एक चुलत दिरांचं पण लग्न होतं, दोन लग्न होते आम्हाला सलग. तर मग ते दोन्ही लग्न म्हणजे दिरांचं लग्न झालं ते पण व्यवस्थित पार पडलं, काहीच प्रॉब्लेम नव्हता. आणि बहिणीच्या लग्नाला मी गे अगोदर गेले नाही, त्यामुळे मी डायरेक्टली लग्ना दिवशी गेले होते Pregnancy मुळे. आणि लग्न पार पडलं, बारा तारखेला तिचं लग्न होतं, बारा मेला लग्न झालं. आणि लग्नाच्या दिवशीच लगेच आम्ही रिटर्न पण आलो. मग लग्न झालं, तेराचा दिवस गेला आणि चौदाच्या दिवशी माझं miscarriage झालं. तर त्याच्यावरती मग बरेचसे घरच्यांनी काही सांगितलं की लग्नात जायचं नसतं, असं नसतं, तसं नसतं, किंवा म्हणजे पहिल्या वेळेस भरपूर जणांना होतं, डॉक्टरांनी पण समजून सांगितलं. आणि इथेच जवळच ट्रीटमेंट घेतली होती, जिथे माझ्या जाऊबाईंची ट्रीटमेंट होती, मग मी तिथेच गेले. मग मला तर इथलं काही जास्त तेव्हा माहीतही नव्हतं, लग्नाला दहा महिनेच झालेले होते तेव्हा पहिली pregnancy राहिली होती. आणि मग मी इथेच ट्रीटमेंट घेतली होती. खूप काही म्हणजे असं कॉम्प्लिकेटेड काही नव्हतंच, म्हणून खूप असं म्हणजे असं हे करण्याची काही गरजच नव्हती, जे सिम्पल साधं होतं तसंच चालू होतं. आणि मग ती miscarriage झालं माझं पहिलं दोन हजार अठराला. आणि मग त्यानंतर म्हटलं जाऊ दे आता, पहिलं म्हणजे दुःख तर होतंच, मी खूप रडले, रडायचे पण खूप दिवस पण. आणि मग नंतर सगळ्यांनी समजून सांगितलं, काही काही यांनी क्युरीज वगैरे सांगितले की असं नाही करायचं, तसं नाही करायचं, नेक्स्ट टाईम लक्षात ठेवा. मग आम्ही नेक्स्ट टाईम तेच झालं. आम्ही मग परत आम्हाला तो जून जूनचा महिना गेला, म्हणजे मेमध्ये miscarriage झालं चौदा तारखेला. मग मे जून गेलं आणि मला त्यानंतर गणपती आले. मग गणपतीमध्ये मला परत दुसरी pregnancy राहिली. तर त्यातही असंच होतं, मी त्याच डॉक्टरकडे, जे पहिलं डॉक्टर होती माझी, लेडीज डॉक्टर होत्या, तर त्यांच्याकडे होतं, तर त्यांच्याकडेच मी परत ट्रीटमेंट घेतली दुसऱ्या वेळेला. आणि ट्रीटमेंट म्हणजे काय, तर आपलं नॉर्मल जे काही रक्तवाढीच्या विटॅमिनच्या वगैरे गोळ्या असतात त्याच देतात ना पहिल्यांदा, अगोदर काही नसतं असं खूप काही. पण मग त्याच त्यांनी दिला होता, पण तरी पण सेकंड टाईमला पण तसंच झालं. दीड महिना पावणे दोन महिने होत आले का लगेच miscarriage झालं. आणि मग त्याचंही तसंच झालं. मग त्याच्या त्यानंतर मग आम्ही जरा हे झालो, म्हणजे नाही का असं की आपल्यासोबत असं सारखं सारखं का होतं आहे वगैरे, म्हणून मग आम्ही म्हटलं डॉक्टर चेंज करूया. तर गणपतीचा ते पिरियड गेला. त्यानंतर मग नोव्हेंबरमध्ये दोन हजार अठरालाच नोव्हेंबरमध्ये मग आम्ही नगरचे खूप मोठे डॉक्टर आहेत ते, त्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. म्हणजे खूप मोठे आणि महागडा पण दवाखाना येतो आणि जवळपास आमचा तिथं भरपूर पैसा गेलेला आहे, पण फरक आम्हाला तिथे पडलाच नाही. मग मी तुम्हाला पुढे सांगतेच, कारण माझे चार miscarriage आणि त्याच्यानंतर पाचवा माझं बाळ आहे. आणि मग आम्हाला तिथेही काही फरक पडला नाही. तिथे ट्रीटमेंट चालू केली, पण दोन तीन महिने सलग ट्रीटमेंट घेतल्यानंतर फरक काही पडतच नव्हता. आणि ते त्यांनी सगळ्या टेस्ट केल्या आमच्या बाहेर देशात वगैरे, बाहेर लांब लांब असे सॅम्पल वगैरे पाठवून ते काय टेस्ट असतात वेगळ्या वेगळ्या, त्या सगळ्या केल्या, तरी काहीच फरक नाही. मग मी कंटाळून कंटाळून वैतागून वैतागून नोव्हेंबरपासून चालू केलेली ट्रीटमेंट नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत ठेवली. मग फेब्रुवारीनंतर मग मा मी पण कंटाळले होते, कारण त्या गोळ्या वगैरे घ्यायचं इतकं म्हणजे हे व्हायचं ना, ते ते फॉलिक्युलर स्टडीसाठी मला दर दररोज दर दिवसाआड मला जावं लागायचं. ते सोनोग्राफी रोजच्या रोज व्हायची, खूप वैतागला होता जीव, नको नको झालं होतं. मग मी ठरवलं जाऊ द्या, सोडूनच देऊया ट्रीटमेंट. मग एक महिना मी सोडून दिली आणि मार्चमध्ये मला परत Pregnancy राहिली, पण ती मनाने राहिली, ट्रीटमेंट तेव्हा चालू नव्हती. मग असं होतं ना की जाऊ द्या ठीक आहे, आता राहिली आहे Pregnancy. मग परत मी त्या चांगल्या ज्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू होती तिथे ते नवरा बायको दोघंही डॉक्टर आहेत, तर तिथंच मग मी परत ट्रीटमेंट घेतली Pregnancy साठी, म्हणजे राहिलेले Pregnancy मध्ये आपण जी ट्रीटमेंट घेतो ना ती. तर त्यांच्याकडे तर इतकी महागडी ट्रीटमेंट चालू होती माझी नंतर पण, की त्यांनी होऊ नये, म्हणजे जे हिस्ट्रीमध्ये घडलं आहे ते होऊ नये. त्यांचं पण बरोबर आहे, त्यांच्या परीने त्यांना जेवढं होत होतं त्यांनी तेवढं करत होते. आपण त्यांना पण नाव नाही ठेवू शकत आणि मी त्यांचं नाव पण मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण त्यांचं पण बरोबर असेल मे बी. आणि खूप महागाच्या गोळ्या, औषधं वगैरे खूप चालू होतं. मी तेव्हा इतकी जपायचे स्वतःला, श्रद्धा आलेली होती माझ्याकडे तेव्हा. मग तिचं लग्न नव्हतं झालेलं, मग मम्मीने तिची मा माझी काळजी घेण्यासाठी तिला इथं पाठवून दिलेलं होतं. माझा एक भाऊ पण होता आणि माझ्या जाऊबाई होत्या, आहो होते, घरचे सगळे होते तेव्हा, असं मस्त फॅमिली होती. पण तरी पण ते पण मग त्या त्यालाही तसं सेम डेज होते माझे, जे पहिल्या Pregnancy चे सेम दिवस, तारखापासून सगळं सेम होतं. आणि मला त्याच्यामुळे खूप धाकधूक धाकधूक व्हायची की नाही का, दोनदा असं झालं आहे आता तिसऱ्या वेळेला नको, मी खूप जपायचे. पण तरी तिसऱ्या वेळेला पण तेच झालं. आणि इतकी ट्रीटमेंट चालू असताना, सगळं चालू असताना तेच झालं, परत miscarriage झाले. मग त्यांनी परत आमचे मग जेव्हा miscarriage झालं, मार्चमध्ये राहिली होती Pregnancy, एप्रिलचा महिना गेला आणि मेमध्ये परत त्याच तारखा आणि तेच सेम हे झालं होतं Misscarriage ला पण ते तेच दिवस होते. मग त्या तिथे miscarriage झालं. मग मी तिथे चार पाच दिवस परत ॲड ॲडमिट होते, कारण तेव्हा खूप जास्त ब्लड लॉस वगैरे झालं होतं माझं आणि मला खूप विकनेस आला होता. मग मी तिथे चार पाच दिवस ॲडमिट होते आणि मग त्यांनी मला डिस्चार्जच्या अगोदर परत आमचे बरेच बरेचसे सॅम्पल वगैरे घेतले टेस्टसाठी वगैरे, पण तरी पण त्यातही सगळं नॉर्मल येत होतं. मग कळतच नव्हतं की एकतर डॉक्टरचा आपण प्रॉब्लेम म्हणावं तर मी एक दोन दोन दुसरा डॉक्टर होता माझा, दोन डॉक्टर चेंज केले होते. आणि प्लस आमच्यात काही प्रॉब्लेम म्हणावं दोघांमध्ये तर आमचे पण सगळे रिपोर्ट नॉर्मल येत होते. इवन माझ्या पोटा पोटाचा एक्सरे वगैरे इतका त्रासदायक असतो तो, ज्यांचा झाला असेल ना त्यांना नक्कीच माहिती असेल, बऱ्याच जणांचं करतात ते की ते ट्यूबमध्ये काही आहे का वगैरे असं बघण्यासाठी, पण ते पण नॉर्मल निघालं माझं.
म्हणजे काहीच कशातच काही प्रॉब्लेम नव्हता. पण मग काय होत होतं हेच समजत नव्हतं. मग ते झालं. मग मी नंतर गेलेच नाही त्या डॉक्टरांकडं. मी वैतागून वैतागून ते पण सोडून दिलं. आणि त्यानंतर मग मे मे जूनपर्यंत गेले मी तिथे, नंतर गेलेच नाही. मग मी घरच्या घरीच आपलं नॉर्मल जे आपलं रुटीन आहे ते फॉलो करायचे, थोडंफार हेल्दी वगैरे खायचे वगैरे एवढं चालू होतं. गोळ्या औषधंही सगळे बंद केले त्यांनी, काही काहीच नको म्हटलं, आता जेव्हा राहील तेव्हा मनाने राहील असं म म्हणजे देवावर सोडून दिलं होतं. त्यानंतर मग श्रद्धाचं लग्न जमलं ऑगस्टमध्ये आणि तिचं ऑगस्टमध्ये सुपारी वगैरे झाली. मग त्यानंतर तिचं डिसेंबरमध्ये लग्न झालं आणि मग डिसेंबरमध्ये तिचं लग्न झालं. मग कसं आपण त्या एक ह्याच्यात गुरफटून जातो ना, वेळ जातो आपला त्याच्यात, लग्नाच्या ह्याच्यात आमचा खूप वेळ गेला, पाच सहा महिने आमचं हेच चालू होतं. आणि मग मी पण त्याच्यातनं अशी बिझी झाले होते लग्नामध्ये. मग तिचं लग्न झाल्यामुळे मी परत एकटी झाले आणि खूप असं डिप्रेशनसारखं यायचं मला, खूप डिप्रेस्ड व्हायचे मी, की म्हणजे नाही का असं रडाय खूप रडायचे, खूप रडायला यायचं. आणि आहोंचं कसं आहे ना, त्यांना मी रडलेले जमतच नाही, त्या मी रडले का मग त्यांना फार टेन्शन यायचं, मग त्यांची खूप चिडचिड व्हायची आणि मग आमच्या दोघांचे भांडणं पण खूप व्हायचे. म्हणजे आमचं रिलेशन पण व्यवस्थित चालत नव्हतं, मला डिप्रेशन आल्यासारखं होत होतं आणि भरपूर म्हणजे असं खूप म्हणजे सांगू शकत नाही मी, असं वातावरण होतं घरात, आनंद म्हणजे असा खुश राहतच नव्हते मी तेव्हा. मग आहो मला म्हटले तू कुठंतरी बिझी हो, म्हणजे तुला ह्या सगळ्या गोष्टीतून तू बाहेर पडशील. मग मी पार्लरचा क्लास लावला, आमच्या इथेच कॉलनीतच लावला होता, खूप लांब जायला लागू नये म्हणून वगैरे. आणि फक्त माझ्या टाइमपाससाठी मी पार्लरचा क्लास लावला होता. आणि मग पार्लर माझं ते क्लासेस सुरू झाले डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये क्लासेस सुरू झाले. आणि जाने जानेवारी फेब्रुवारी दोन महिने मी क्लासला गेले की लगेच मार्चमध्ये लॉकडाऊन पडलं पहिलं दोन हजार वीसचं. पण तरी पण लॉकडाऊनमध्ये तर त्यावेळेला किती लग्न होते, किती सारे. आणि कॉलनीतच असल्यामुळे मी काही खूप लांब नव्हते जात. मग कॉलनीतच असल्यामुळे मी इथं जायचे, त्यांचे तिथं ऑर्डर्स वगैरे त्यांना मदत करायचे. त्यांना खूप ऑर्डर्स होता, खूप म्हणजे खूप लग्नाच्या. आणि मी पण भरपूर माझा हात बसला होता आणि मी खूप पटापट पटापट करायचे सगळं, मेकअप हेअरस्टाईल सगळं सगळं छान जमत होतं. आणि मग मी त्याच्यात एवढी बिझी होऊन गेले ना, मी हे सगळं विसरूनच गेले होते. कशाचं हे Pregnancy चं. तर मग तरी पण एक साईड बाय साईड मी म्हटलं एक छोटी कुठेतरी ट्रीटमेंट मग चालू राहू द्यावी. मग मला माझ्या पुण्यावाल्या जाऊ जाऊबाईंनी सांगितलं होतं की होमिओपॅथीचे इथे छान डॉक्टर आहेत, कुठे नगरमध्ये. तर मग त्यांचं पण मी नाव नाही सांगू शकत, मी कोणत्याच डॉक्टरांचं आणि कशाचंच नाव नाही सांगू शकत, फक्त सांगते मी कोणत्या ट्री प्रकारची ट्रीटमेंट होती. तर होमिओपॅथी होती, म्हणजे ते नाही का सा साबुदाण्याच्या सारख्या अशा गोळा गोळ्या असतात त्यांच्या, त्यात काही त्यात ते काहीतरी औषध टाकून वगैरे देतात. आणि ते असं काउन्सिलिंग वगैरे पण करायचे आमचं. पण त्यांच्याकडे गेलो, तिथे पण तीन चार महिने मे बी जास्तही घेतली असेल ट्रीटमेंट, आता मला एवढं आठवत नाही, घेतली पण काही फरकच नाही पडला. मग दोन हजार कधी दोन हजार वीसला. आणि मग वीसला पण परत मला गणपतीमध्ये पण Pregnancy राहिली, पण ती ती पण सेम असंच झालं. ती मनाने राहिली होती आणि माझ्या जेवढ्या Pregnancy आहेत ना तेवढ्या मी ट्रीटमेंट चालू असताना एक पण एक पण राहिली नाही, सगळ्या अशाच राहिल्या. आणि मग ते मी miscarriage होऊन गेलं. नंतर त्या त्याला पण ट्रीटमेंट घेतली मी, पण तरी miscarriage होऊन गेलं गणपतीमध्ये. आणि मग तेवढं वर्ष गेलं, ते दोन हजार वीसचं वर्ष गेलं. आणि मग दोन हजार एकवीस आलं. तर एकवीसला परत कोरोना आला होता, कोरोना आला होता, सेकंड दुसरी लाट आली होती कोरोनाची. तर तेव्हा मग मला आम्हाला कोरोना कोरोना झाला त्याच्यात दोघांनाही मार्चमध्येच झाला होता. आणि मग दोघांनाही कोरोनासोबतच झाला. मग तो आम्ही घरीच क्वारंटाईन होऊन नीट वगैरे केला. खूप साऱ्या गोळ्या औषधं, खूप सारं अंडे वगैरे हे खा ते खा, गरम वस्तू खा, खूप जास्त. आणि तेवढे पंधरा वीस दिवस आहे ना आमचे, तेव्हा पण खूप टेन्शनमध्ये गेले की दोघांना सोबतच कोरोना झाला वगैरे. आणि तिथून नंतर मग आमचं वेट गेन व्हायला सुरुवात झाली. अगोदर आम्ही खूप बारीक होतो, मी तुम्हाला जुने फोटो पण लावून देईन इथे. आणि आता आम्ही म्हणजे त्यानंतर मग कोरोनानंतर आमचं दोघांचंही वेट गेन व्हायला सुरुवात झाली, कारण त्याच्यात ते गोळ्या वगैरे असतात ना, जे औषधं असतात किंवा ते खाणं पिणं ते व्यवस्थित तेवढं खावं लागतं, अंडे वगैरे ते, त्याच्यामुळे मग आम्हाला वेट गेन व्हायला सुरुवात झाली. आणि मग मी जूनपर्यंत नाही मेपर्यंतच आम्ही रिकवर झालो होतो, मा नाही एप्रिलमध्ये झालो होतो. आणि मग मे जूननंतर श्रद्धाची डिलिव्हरी झाली, ती प्रेग्नेंट होती त्यावेळेला. मग जूनमध्ये तिची डिलिव्हरी झाली. आणि मग तिकडून जाऊन आल्यानंतर भरपूर जर म्हणजे मी बीडला गेले होते मग तिला भेटायला वगैरे, तर मग मला आम्हाला भर भरपूर जणांनी सजेस्ट केलं की तुमच्या घर नवीनच म्हणजे नवीन घर बांधलं आणि त्याच्यानंतर मग लग्न झालं वगैरे, मग ती वास्तुशांती वरचं घराची वास्तुशांती नव्हती झालेली, खालच्या पण घराची कलशपूजाच झालेली होती, वास्तुशांती नव्हती झाली. भरपूर जणांनी सजेस्ट केलं की तुमच्या घराची वास्तुशांती नाही झाली, वास्तुदोष असतील. मग आम्ही जूनमध्ये वास्तुशांती करून घेतली, खालची वरची दोन्ही दोन सेपरेट पूजा मांडून सगळं सगळं करून घेतलं जूनमध्ये. आणि मग त्यानंतर ऑगस्टमध्ये मग जुलै गेला आणि ऑगस्टमध्ये मग मी वेट गेन झालं होतं. मग मी वेट लॉस हर्बल लाईफचे प्रोडक्ट घेतले वेट लॉससाठी. आणि मग माझं वेट लॉस पण साईड बाय साईड चालू होतं. आणि मग मम्मीने त्यांनी आम्हाला बळच बळच म्हणजे मा आम्ही जात नव्हतो तरी बळच बळच आम्हाला नारायण नागबली करायला नेलं. माझ्या माहेरचे सगळे होते पण आम्हाला दोघांना पण नेलं होतं त्यांनी. आणि मग कधी पितरपाठात म्हणजे गणपती झाल्यानंतर पितर येतात ना, त्या पितरांमध्ये आम्ही नारायण नागबली करून आलो.
आणि नारायण नागबली करून आलो. त्यानंतर मग त्याच्या अगोदर ना आयुर्वेदिक ट्रीटमेंट चालू होती माझी. कोरोना झाल्यानंतर मी परत आयुर्वेदिक जी असते ना, जी काढे वगैरे असतात ते प्यायला देतात, ती ट्रीटमेंट पण घेतली होती मी. म्हणजे माझे ॲलोपॅथीचे दोन डॉक्टर बदलून झाले होते, प्लस होमिओपॅथीची पण एक झाली होती आणि एक आयुर्वेदिक पण केली होती. पण त्या आयुर्वेदिक मी पण काहीच फरक पडला नाही. श्रद्धाच्या डिलिव्हरीच्या अगोदर मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेत होते, त्याचा पण आम्हाला काही फरक पडला नाही, इफेक्टच काही जाणवला नाही. उलटा आम्हाला वेट गेन झाल्यामुळे ते असं खूप असं घाण वाटत होते, कडू कडू औषध वगैरे ते सहन पण नाही झालं. ती काय आम्ही खूप दिवस घेतली नाही, दोन महिने घेतली ती आयुर्वेदिकची ट्रीटमेंट. मग नंतर ती सोडून दिली मी. आणि मी म्हटलं अगोदर वेट लॉस करूया आणि मग पुढचं बघूया. म्हणजे असं पूर्णपणे होप सोडून दिलं ते मी, Pregnancy नको आहे काय, उगीच ते शरीरावर वेगवेगळे प्रयोग वेगवेगळे उपाय वगैरे करण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून मग मी विषय सोडून दिल्यासारखं. आणि माझं पार्लरचं पण चालू होतं, मेकअप वगैरे करत होते मी, मस्त ऑर्डर्स वगैरे पण घेत होते, छान चालू होतं सगळं. आणि त्यानंतर मग दोन हजार एकवीसमध्ये आम्ही हे करून आलो, काय म्हणतात, नारायण नागबली करून आलो पितृपाठात. आणि त्यानंतर मग नवरात्र झाली, मग तिथून आलो, नवरात्र झाली वगैरे. आणि त्यानंतर झाला मला डेंग्यू. आणि डेंग्यूमध्ये मी परत आजारी पडले. एकतर मी वेट लॉस करत होते, खूप छान वेट लॉस झालं होतं माझं त्यावेळेला. आणि मग परत मी आजारी पडले. आणि वे डेंग्यूमध्ये तर तुम्हाला माहिती आहे पेशी खूप कमी होतात. तर माझ्या ना सव्वीस हजारावर पेशी पेशी आल्या होत्या. म्हणजे मी इतकी विकनेस, इतका विकनेस आला होता ना मला सव्वीस हजारावर पेशी आल्यामुळे, आणि खूप दुखलं माझं. आणि मी ॲडमिट होते त्यावेळेला पण डेंग्यूमध्ये पण. आणि नवरात्र झालं का लगेच मला दुखायला सुरू सुरुवात झाली होती. पंधरा वीस दिवस चांगलं दुखलं माझं तेव्हा पण. आणि मग मी ॲडमिट होते. मग ते पेशी वगैरे कव्हर करून घेतल्या त्यांनी, सगळं झालं. आणि दिवाळीच्या एक दोन दिवस म्हणजे धनतेरस ज्या दिवशी असते ना त्या दिवशी मला डिस्चार्ज मिळाला होता दवाखान्यामधून. तर मग डिस्चार्ज झाला. मग थोडंसं विकनेस म्हणजे थोडंसं म्हणजे मला उभीसुद्धा अशी बसले ना तरी मला असं वाटायचं मी लगेच झोपून घ्यावा, म्हणजे माझं अंग असं हेच नव्हतं करत, म्हणजे बसण्याची पण माझ्यात एनर्जी उरलेली होती इतकं. म्हणजे ज्यांना डेंग्यू होऊन गेला ना त्यांना माहिती आहे किती त्रास असतो डेंग्यूचा. उलट्या इतक्या बेकार उलट्या होतात. परत म्हणजे शरीरात म्हणजे खूप कमी होऊन जाते, पेशी सगळ्या मरून जातात ना, मग त्याच्यामुळे ते आणि खूप असं भकभक होतं, म्हणजे खूप भूक लागते, खूप भूक लागते, खूप खाऊशी वाटतं, काहीतरी खाऊशी वाटतं असं व्हायचं मला. आणि सारखं असं झोपू वाटतं, कारण एनर्जीच बाकी नसते शरीरात. आणि मग डेंग्यू होऊन गेला. त्यानंतर मग दिवाळी सेलिब्रेट केली आम्ही.
छान मस्त दिवाळी वगैरे नवीन साडी वगैरे घेतली. एवढ्या दुखण्यात सुद्धा मला मेकअप वगैरे हे सगळं खूप खूप म्हणजे खूप आवड होती. आणि मग फ्रेशनेस यावं म्हणून मी असे ट्राय करायचे, म्हणजे कोणत्या ना कोणत्या कामात स्वतःला बिझी ठेवायचे, कोणत्या ना कोणत्या ह्याच्यात स्वतःला हे करायचे, इन्व्हॉल्व करून घ्यायचे. आणि जितकं बिझी राहता येईल तितकं म्हणजे बाकीचे जे थॉट्स आहेत ना मनात ते येणारे कमी होतात. आणि खूप डिप्रेशन, तर मला खूप जास्त टेन्शन यायचं हे Pregnancy चं. आणि त्यात कसं माझ्या मागून येऊन माझ्या दोन्ही बहिणींना पण बाळ झालं होतं आणि माझ्या मागून ज्यांचे ज्यांचे लग्न झाले त्यांना सगळ्यांना बाळ झाले होते. मला त्यांच्या बाळाबद्दल मला काही हे नव्हतं, मी त्यांना खूप जीव लावायचे. पण ते असतं ना की सगळ्यांना झालं मलाच नाही आहे म्हणून, तर मग अजून टेन्शन यायचं मला. पण मग झालं ते पण, मग डेंग्यू झाला आणि मग दिवाळी सेलिब्रेट केली आणि त्यानंतर मग मी माहेरी गेले होते. म्हणजे जसं सगळेजण जातात दिवाळीनंतर तसे मी माहेरी गेले. आणि मग तिथे पण मला खूप दुखलं, म्हणजे जे दुखणं होतं माझं ते राहिलेलंच नव्हतं, दुखणं चालूच होतं. आणि म्हणजे राहिलं होतं पण एक विकनेस असतो ना असा शरीरात, ती बॉडी रिकवर व्हायला थोडा वेळ लागतो. तर माझी रिकव्हरीमध्येच होती बॉडी आणि तिकडे गेल्यानंतर पण खूप दुखलं, म्हणजे विकनेस वगैरे आला. मग तिथे हॉस्पिटल वगैरे गेलो तर मग तिथे आम्हाला परत म्हणजे मी तिथे जवळपास महिनाभर राहिले होते, म्हणजे पंधरा वीस दिवस. म्हणजे इकडं आल्या इथून दिवाळीला गेले ना तर पंधरा वीस दिवस राहिले आणि मग नंतर मग मला ते दुखणं आलं आणि मग चेक केलं तर मग तेव्हा मला समजलं की मी प्रेग्नेंट आहे. मग तेव्हा समजलं. आणि माझ्या इथं कसं मी एकटीच असल्यामुळे मग माझ्या घरच्यांनी मला इकडे रिटर्न पाठवलंच नाही की नाही का काळजी घ्यायलाही कोणी नाही आहे आणि कामं वगैरे त्याच्यामुळे पण होत असेल. आणि तिथे डॉक्टरांनी सरळ सांगितलं होतं की टोटल बेड रेस्ट घ्या, कारण पहिली हिस्ट्री त्यांना सगळी दाखवली होती, फाईल्स वगैरे दाखवल्या होत्या. आणि म्हणून मग तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं टोटल बेड रेस्ट घ्या आणि प्रवास तर करूच नका, आणि त्यातली त्यात इतक्या लांबचा प्रवास तर नाहीच नाही म्हणून सांगितलं होता, ॲटलिस्ट तीन महिने तरी. मग मी तिथेच राहून गेले आणि अहो तर खूप खुश झाले ते त्यांना सांगितलं होतं तेव्हा. पण आमच्या डोक्यात आणि मनात खुशीपेक्षा जास्त भीती होती दोघांच्याही आणि इवन माझ्या घरच्यांच्याही, की एवढं वेळा माग मागे असा हे असं काय म्हणतात हा पास्ट आहे असा किंवा हिस्ट्री अशी, त्यामुळे मग पुढे अशी खुश होण्यापेक्षा जास्त भीती जास्त होती मनात. आणि मग मी खूप जास्त देवाचं पण वगैरे वाचायचे, हे करायचे, काय म्हणतात माळ जप वगैरे करायचे. आणि तुम्हाला खोटं वाटेल मी सांग, मला जेव्हा कळलं ना की pregnancy, त्यानंतर मी ज्या जेवढे म्हणजे ॲटलिस्ट सा साधं मी अशी बेडवरून खाली जरी उतरले आणि मी अशी पाऊल जरी टाकायला लागले ना तरी माझ्या मनातले मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप राहायचा. आणि अजूनसुद्धा मला असं चालायला लागलं का ते येतच मला, कारण ती सवयच पडली. चालायला लागलं का श्री स्वामी समर्थ आपोआप मनातून येतं. तर असं होतं. मला स्वामींनी खूप खूप मोठं माझ्या आयुष्यातलं गिफ्ट दिलेलं आहे माझं बाळ, आणि मला त्याला खूप जपलेलं आहे. मेन म्हणजे स्वामींनी सांभाळलं. त्याच्यानंतर म्हणजे pregnancy राहिल्यानंतर पण नऊ महिने माझे खूप Struggle आहे. आणि त्यानंतर मग मा बाळ झाल्यानंतर पण खूप मोठ्या मोठे असे इन्सि इन्सिडंट घडलेले आहेत ना, तर ते पण मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये नक्की शेअर करेन. तर चला, आजचा हा आपल्या pregnancy struggle स्टोरीचा पार्ट वन म्हणून आपण हे करूयात. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.